नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन पदार्थ शेअर करणार आहे. अगदी सोपा आहे, खायलाही टेस्टी आहे, तसेच उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर तुम्ही हा पदार्थ आवर्जून करा. जर तुम्ही रोज रोजच्या चटण्या खाऊन किंवा कोशिंबीर खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही नवीन प्रकारची चटणी नक्की ट्राय करा. बघा, तुम्हालाही आवडेल आणि घरात सर्वांनाही आवडेल. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील. चला तर मग आपण हा पदार्थ कोणता आहे ते जाणून घेऊ. या ठिकाणी मी तुम्हाला काकडीची चटणीची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी पटकन होते आणि तुम्ही कोशिंबीरऐवजी कधीही चटणी केली तर घरातही सर्वांना आवडेल. कोशिंबीर तर आपण कायमच खात असतो, तर कधी नव्हे तुम्ही ही चटणीही नक्की ट्राय करा. या ठिकाणी आपल्याला दोन काकड्या घ्यायच्या आहे. पुढचं आणि मागचं देठ मी कापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण किसणीच्या साहाय्याने ही किसून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला जाडच किसणी वापरायची आहे, जेणेकरून आपली चटणी ही मोकळी अशी तयार होईल. बघा, अशा प्रकारे आपल्याला जाडसर किस करून घ्यायचा आहे. आपला किस हा तयार झालेला आहे. आता आपण चटणी करण्यासाठी घेऊ. त्यासाठी तव्यावर मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर लगेचच आपण जिरे, मोहरी तसेच कढीपत्ता याची फोडणी करून घेणार आहोत. अगदी कमी साहित्यात टेस्टी अशी चटणी आपली तयार होते. यामध्ये आपल्याला थोडासा हिंगही घालायचा आहे. हिंगाने चटणीची चवही वाढते. कढीपत्ता घातला आहे. थोडीशी रंग यावा म्हणून हळद घातली आहे. अगदी चिमूटभर या ठिकाणी मी हळद घातलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची पण घालून घेणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या आहे आणि त्या यामध्ये घातलेल्या आहे. व्यवस्थित असं आपण परतवून घेऊ. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये काकडीचा किस घालून घेणार आहोत. काकडीचा किस आपल्याला पाण्यासहितच घालायचा आहे, नाहीतर तुम्ही काकडीचं पाणी हे फेकून द्याल, त्यामुळे त्यातले सर्व जीवनसत्व हे निघून जातील. यामुळे आपल्याला काकडीच्या पाण्यासहितच हा किस घालून घ्यायचा आहे आणि पाणी आटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. वरनं आपल्याला कुठल्याही प्रकारचं पाणी घालायची गरज नाही. चवीनुसार मीठ घालून घेऊ. अगदी थोडीशी यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे. पाव चमचा म्हटलं तरीही चालेल. चटणीला आपला रंग यावा यासाठी मी लाल तिखट वापरलेला आहे. तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल.
बघा, आपलं पाणीही आटलं गेलेलं आहे. अगदी दोन तीन मिनिटात आपली चटणी तयार होते. ज्यावेळेस तुम्हाला तोंडी लावण्यासाठी काय बनवावे सुचत नसेल तर तुम्ही अशी चटणी नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तसेच कोशिंबिरी तर आपण कायमच बनवतो, तर तुम्ही कधी नव्हे अशी चटणीही ट्राय करा. कोशिंबीरपेक्षाही ही चटणी खायला खूप टेस्टी लागते. तसेच ही चटणी चपातीसोबतही आपण खाऊ शकतो. या चटणीमुळे तुम्ही दोन चपात्या नक्कीच जास्त खाल. अगदी नवीन रेसिपी आहे, खायलाही टेस्टी आहे, दिसायलाही खूप छान आहे. तर अगदी सोपी रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा ह्या उन्हाळ्यात आणि कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला माझ्या चॅनलवर नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील आणि अगदी करायलाही सोप्या आणि कमी वेळेत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.